बीडमधील संतोष देशमुख हत्या प्रकरण आरोपींना आज मकोका कोर्टासमोर हजर करणार. सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, प्रतीक घुले, जयराम चाटे, महेश केदार आणि सिद्धार्थ सोनावणेला कोर्टासमोर हजर करणार. पंतप्रधान मोदींनंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ घेणार भाजपाची शाळा. भाजपाचे सर्व मंत्री आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वरिष्ठांची 2 दिवस बैठक. लोअर परळ येथील संघ मुख्यालयात आज आणि उद्या बैठकीचं आयोजन. राष्ट्रवादीचा आजपासून शिर्डीत 2 दिवस अधिवेशन. प्रकृती अस्वास्थ असल्यामुळे भुजबळ अनुपस्थित, तर धनंजय मुंडे उपस्थित राहणार, सूत्रांची माहिती. सैफ हल्ल्यातील आरोपीचा शोध सुरूच. आरोपी वांद्रे रेल्वे स्टेशन परिसरातील सीसीटीव्हीत कैद. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन 31 जानेवारीला सुरू होणार. केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन 1 फेब्रुवारीला अर्थसंकल्प सादर करणार. राष्ट्रपती लोकसभा आणि राज्यसभेच्या संयुक्त बैठकीला संबोधित करणार. इस्रायली सुरक्षा मंत्रिमंडळाकडून गाझा युद्धबंदी कराराला मान्यता. अखेर इस्रायल हमास युद्ध थांबणार. रविवारी करार अंमलात येणार आहे.